तसं ह्या जाती गणनेचा सर्वे करून गरीबातला का गरीब माणूस कसा सुखी राहील याची तुम्ही सगळ्यात जास्त व्यवस्था केली पाहिजे.
आता मराठा समाज किती आहे, खाली अजून किती बहुजन समाज किती आहे, प्रत्येकाचा वेगवेगळा, ते आपल्याला समजेल, त्या हिशोबाने आरक्षणमध्ये फायदा होऊ शकतो.
प्रत्येक समाज गुंतणारच आहे त्यात, जाती जातींमध्ये परत म्हणणारच आहेत ते आमची जात, आमची लोकसंख्या एवढी, तुमची लोकसंख्या एवढी, त्यानुसार परत आरक्षणची मागणी. फायदा असं मेजर फायदा असं तर काय होणार नाही.
कारण का आमच्या बी जे पी सकट सगळ्या जेवढे जेवढे राजकारणात मर्ज झालेले आहेत, राजकारणात इन्व्हॉल्व आहेत, ते सगळे लोक ह्या जातीयतेचा फायदा घेणार आणि त्याचा तो गैरफायदाच घेणार. मुळात आमचे नेतेच नालायक आहेत.
नमस्कार, मी दिनेश दानवे आणि आपण पाहतात Press Marathi. शासन सध्या जातीनुसार जनगणना करणार आहे, त्यावरती आपण पुणेकरांच्या प्रतिक्रिया काय आहेत जाणून घेऊया. जनगणना करणार आहे शासन, काय वाटतं, काय प्रतिक्रिया?
काय आता शासन निर्णय घेतला आहे, योग्यच असेल, घ्यायला हवा. आणि सध्या जातीचं राजकारण खूप वाढलं आहे, त्यामुळे जनगणना तर झालीच पाहिजे असं काँग्रेसची बी मागणी आहे. बिहार वगैरे केला आहे, मग ओव्हरऑल करायला काय अडचणच नाही. त्यानुसार स्पष्टता येईल ना नक्की कुठल्या जातीची किती लोकसंख्या आहे, काय आहे.
यामुळे काय फायदा वाटतो तुम्हाला?
फायदा तर तसा काय मेजर होणारच नाही, कारण की प्रत्येक समाज गुंतणारच आहे त्यात जाती जातींमध्ये, परत म्हणणारच आहेत ते आमची जात, आमची लोकसंख्या एवढी, तुमची लोकसंख्या एवढी, त्यानुसार परत आरक्षणची मागणी. फायदा असं मेजर फायदा असं तर काय होणार नाही.
आधी तर मोदी म्हणायचे कटेंगे तर बटेंगे, आता तेच जातीने जनगणना करताय, यावर काय वाटतं?
फक्त हे पॉलिटिकल अजेंडा आहे, त्याबद्दल तर काय जास्त मी बोलू शकणार नाही.
त्यांनी सांगितलं होतं ना की वेगळे होऊ नका, विभाजित होऊ नका, पण आता तेच
हाय आता काय आता बोलायचं, काँग्रेसचं मागणी असल्यामुळं त्यांना बी हा निर्णय जरा ग्रांटेड घ्यायला लागला.
म्हणजे तुम्हाला वाटतं राहुल गांधीच्या दबावामुळे निर्णय झाला?
दबावामुळे म्हणता यायचं नाही, पण आहे Rahul Gandhi is a biggest factor in this.
जातीय जनगणना करणार आहे शासन?
जाती नाही नाही करायला पाहिजे.
हां, कशामुळे काय वाटतं?
मग जातीवाद जातीवाद पसंत नाही मला. सगळ्या स सर्व
पर अगोदर तर राहुल गांधींनी पण मागणी केली होती आणि अचानकचपणे त्यांनी आता निर्णय घेतला की आम्ही करणार म्हणून.
नाही, असं हे करायला नसायला पाहिजे. जे नॉर्मल आहे म्हणजे सर्व सर्व जाती एक समान अशा मानल्या
पाहिजे. तर त्यांना समोरच्या वर्गापर्यंत आणण्यासाठी मदत होईल ना, त्यासाठी पॉलिसी कशा राबवता येईल?
याचा मला काही हे नाही, नॉलेज नाही.
तुमचं म्हणणं आहे की नाही करायला पाहिजे?
नाही केलं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं पाहिजे?
मला काहीच नाही वाटत.
काहीच नाही वाटत? काही तर वाटत असेल ना.
काय सांगणार त्याच्यातलं आपण आता. आता ते जातीचं एक प्रकारे तर त्यांचं बरोबर पण आहे. आता याच्यामुळे कसं, आता जो आतंकवादी हल्ला झालेला आहे समजा, आता त्या दृष्टिकोनातून त्यांचं बरोबर पण आहे, कारण आपली एकवट नाही आहे पूर्ण, त्यामुळे एका बाजूनं हिंदू धर्म वगैरे सगळ्याचं एकवट होऊ शकते आणि जातीवाद मिटवण्याचा प्रयत्न जर केला त्यांनी तर फारच चांगला आहे थोडं.
जातीनिहाय जनगणना करणार आहे ना, त्यामध्ये जात कशी मिळणार?
हां.
त्यामध्ये तर अजून जात जातीची मोजणी होणार ना.
हां, तर माहिती पडेल ना कुठली जात किती आहे, कुठला धर्म किती मोठा आहे, त्यानुसार माहिती पडेल ना आपल्या इथं, आपल्या महाराष्ट्रामध्ये किती आहे, भारत पूर्ण भारतात कोणती जाती, कोणत्या कास्टचं किती डेव्हलपमेंट आहे, कोणती कास्ट कशी आहे.
पॉलिसी करायला सरकारला मदत होईल.
हां. आणि जे कोणती कास्ट वगैरे आहे ते त्यांना पण माहिती पडेल कसे आहेत, काय आहे, तर मागास वर्ग कोणता आहे.
राजकारणी लोकांना पण फायदा होईल ना त्यांच्या राजकारणात.
हां, राजकारण ते तर ते तर चालूच राहते. राजकारण तर सगळ्याच गोष्टीत आहे राजकारण. ते जातीवाद तर नेहमीच आहे त्यांचा मुद्दा, ते अजून त्यांना चान्स भेटू शकतो एक भांडण करायसाठी.
धन्यवाद.
धन्यवाद.
जातीय गणना ही होणं गरजेचं आहे, परंतु त्याचं नेमकं बेस सर्वसामान्यांना त्याचा जास्तीत जास्त जातीय गणनेचा म्हणजे ज्यांना खूप मार्क मिळून पण काही फायदा होत नाही आहे, ज्यांना खूप शिकून पण काय फायदा होत नाही आहे, ज्यांच्याकडं पैसे नसूनसुद्धा शिकायची धडपड आहे ते तिथपर्यंत पोचून शकत नाही आहे. नेमकं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं ह्या देशामध्ये विद्यार्थी हा महत्त्वाचा आहे. जातीय गणनामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी भूमिका ती विद्यार्थ्यांची झाली पाहिजे. या जगात, देशात, राज्यात आणि शहरात जर टिकायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी हा मजबूत झाला पाहिजे. आज परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये इतर प्रांतातली लोकं होऊन मोठी होऊन राहिलेली आहेत. हे प्रत्येकाने आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. इतर पक्ष राजकारण सोडून महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस कसा जास्तीत जास्त मोठा झाला पाहिजे, त्याचं शिक्षण कसं कमी खर्चात झालं पाहिजे आणि आपले एकमेकाचे हेवेदावे राजकारणातला विरोध बाजूला ठेवून जनतेचं जास्तीत जास्त कसं कल्याण सगळ्या दृष्टिकोनातनं, महागाई, आणखी त्यांची राहायची व्यवस्था, घराची, शिक्षणाची व्यवस्था आणि रोजचं लागणारं रुटीन हे कसं सर्वसामान्य लोकांचं कमी खर्चात झालं पाहिजे. जाती गणना करण्यामागं हा उद्देश सगळ्यात महत्त्वाचा आहे की प्रत्येक माणूस गरिबातला गरीब ह्या देशामध्ये कसा सुखी राहील याची सगळ्यात ब जास्त जे आपण रेखी म्हणतो त्याबरोबर ही पण होणं गरजेचं आहे की त्या गणनेमागं एखाद्याचं खरंच बाबा गरीब माणूस आहे तर त्याचं महत्त्वाचं की ह्याचं रुटीन एवढ्या पैशात हे होतं आहे का, बसतं आहे का. आज कित्येक ठिकाणी जातीय गणना करूनसुद्धा त्याचा इफेक्ट सर्वसामान्यांना फार मोठ्या प्रमाणात व्हायची शक्यता दिसत नाही आहे. हे फक्त कागदावर नाही झालं पाहिजे तर प्रत्यक्ष कृतीत झालं पाहिजे खालपर्यंत की तळागाळातला माणूस जातीय गणनेनुसार खरंच किती सुखी आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की जाती गणनेनुसार शासनाला पॉलिसी करण्यात मदत होईल?
नाही, जातीय गणना ही तुमच्या जे प्रोटोकॉलनुसार पाच वर्षांनी दहा वर्षांनी झालीच पाहिजे. पाच वर्षांनी आपण दहा वर्षांनी एकदा झालीच पाहिजे. पण त्याच्या मागं प्रत्येक माणसाची तुम्ही जी जातीय गणनेत एक वेगवेगळी पद्धतीने सर्वे करतो आपण, कुठल्याही कार्याचा म्हणा, कुठल्या कार्यक्रमाचा, तसं ह्या जातीय गणनेचा सर्वे करून गरीबातला का गरीब माणूस कसा सुखी राहील ह्याची तुम्ही सगळ्यात जास्त व्यवस्था केली पाहिजे.
पण हा मुद्दा आताच का आला, तुम्हाला काय वाटतं?
आता ह्या मुद्द्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकारण बाजूला ठेवून मोदी साहेबांचे आत्तापर्यंत जे निर्णय घेतलेले आहेत हे कुठलेही चुकीचे घडलेले नाही आहेत. निर्णय ठोस घेऊन देशाचं कल्याणच केलेलं आहे त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये. त्या त्याच्यामध्ये त्यांनी असं दाखवलेलं नाही, असे बरेच निर्णय घडलेले आहेत की ते लोककल्याणाच्या हितासाठी महत्त्वाचे ठरलेले आहेत.
जातनीय जनगणना होणार आहे, त्यावर काय वाटतं?
नाही, झाली पाहिजे प्रत्येकाचे, कारण कसं आहे सगळे जाती जातीमध्ये हे सगळे मतभेद चालू आहेत, त्यामुळं नाही का सगळ्यांची अशी मनाची शंका आहे की बाबा झाले पाहिजे. जो तो उठून काहीही म्हणतो नाही का, आम्ही एवढे तर आम्ही एवढे, असं नाही पाहिजे. एकदा झाले ना की सगळ्यांना समजून येईल ना, असं मला वाटतंय.
त्याचे फायदे तोटे काय माहीत आहे का?
फायदे तोटे म्हणजे आता जे आरक्षणासाठी काय उपयोग असेल ते प्रत्येकाचे नाही का, प्रत्येकाचे किती आता मराठा समाज किती आहे, खाली अजून किती बहुजन समाज किती आहे, प्रत्येकाचा वेगवेगळा, ते आपल्याला समजेल, त्या हिशोबाने आरक्षणमध्ये फायदा होऊ शकतो असं मला वाटतं.
फायदा होताना मग पन्नास टक्क्याच्या वर सीमा जाईल ना परत?
हा, सीमा जाईलच.
मग त्यावेळेस कसं प्रश्न
नाही, मग ते हो सगळीकडे तोच प्रश्न आहे, पण त्याला काय तोडच नाही आहे. दोन्ही दृष्ट्या बोलू शकतो आपण असं, पण काय आहे पन्नास टक्के भाग त्या गोष्टीकडे वळतो, पन्नास टक्के दुसऱ्या गोष्टीकडे, दोन्ही साईडनं विचार करणारी माणसं आहेत. असं नाही की तुम्ही सगळ्यांना समजवत बसणार असं नाही आहे. आमच्यासारखे आहेत ते काय समजू शकतात, आम्हाला काय घेणं देणं नसतं एवढं असं आहे.
शिक्षित झाले लोक आता.
हां, शिक्षित झाले त्यामुळे काय एवढं काही घेणं देणं नसतं. जो शिक्षण करणार तोच पुढे जाणार आहे, असा विषय. बाकी काय नाही, एवढंच आहे.
हे बघा, मुळात म्हणजे जनगणना ही कशा करता असते की आपल्या इथे लोकसंख्या किती आहे, आता राजकारण्यांनी त्याच्यावर किती जातीची आहेत, कुठल्या जातीची आहेत, हा सगळा विचार करायला लागले. आणि त्याचबरोबर पूर्वीच्या पद्धतीप्रमाणे जातीनिहाय कोण अल्पसंख्याक आहे त्यांना कन्सेशन द्यायचं. तसं जर असेल तर पारदर्शी काम होत असेल तर जातीय हे करायला हरकत नाही. आणि जे आता जात पूर्वी अल्पसंख्याक होती, जे काही टक्के होते, आणि ते जर त्या क्रायटेरियाप्रमाणे पूर्वी त्यांच्या निर्देशांकाप्रमाणे तो जर तो जर टक्का वाढलेला असेल तर मग त्यांचं कन्सेशन त्यांनी म्हणजे त्यांना मिळणारी सवलत बंद केली पाहिजे, या अल्पसंख्याक म्हणून केलं तर. आणि मुळात जात म्हटल्यावरती काय की फक्त ब्राह्मण आणि इतर असे का ब्राह्मण वेगळे मराठा वेगळे, मग मराठा म्हटल्यावरती कोण? कारण का मराठा म्हणून ब्राह्मणांच्या विरुद्ध लढताना सगळे मराठा नावी अजून इतर कुठले जे कोण असतील ते सगळे एकत्र येऊन सोनार चांभार सगळे करून लढायला जातात. आणि
तुम्हाला वाटत नाही की जातीगणना केल्यावर लोकांमध्ये भेद निर्माण होईल?
लोकांमध्ये भेदभाव निर्माण होतील, कारण आपल्या देशामध्ये लोकांना सवलती घ्यायची सवय आहे.
आणि ती सवलत जर जात असेल तर ते दुसऱ्यांवर हे करणार. तसं पाहायला गेलं तर अल्पसंख्याक जर म्हटलं तर ब्राह्मण समाज हा दोन टक्क्यावर आहे असं राजकारणी लोकच म्हणतात. मग त्यांना अल्पसंख्याक म्हणून सवलत का दिली जात नाही? ह्या ज्या काय प्रकार आहे, आम्हाला ब्राह्मणांना स सवलती नकोच, आम्ही कोणाच्या मेहरबानीवर नाहीच, हे पहिलं महत्त्वाचं. परंतु जे काही तुम्ही तुमच्या आज संविधान संविधान म्हणता तर संविधानावरून अल्पसंख्याकाची व्याख्या काय केली आहे त्याप्रमाणे जर ती प्रामाणिकपणे वापरली गेली तर जरूर जातीने हे करावं. आणि ज्या जाती पुढे आलेल्या आहेत
याचा तुम्हाला काय फायदा वाटतो का? फायदा वाटतो काही?
फायदा काही होणार नाही, कारण आमचे लोक, भारतातली लोक कोणीही आता म्हणजे निस्वार्थी राहिलेली नाहीत पूर्वीसारखी. एकोणीसशे पन्नास किंवा एकोणीसशे साठपर्यंत जे भारतीय लोक होते ते आता राहिले नाहीत. आता सवलतीकरता ते सगळ्याचा वापर आपल्या पद्धतीने करतात आणि तो प्रकार इथं होणार. आणि ज्या वेळेला जी संख्या, तर अशा वेळेला सरकारी, कारण का मुळातच सरकारी कामगारांमध्ये जे जातं की याला येतील, सर्वे करायला येतील, तीच लोकं मुळात म्हणजे अल्पसंख्याकातली किंवा सवलती घेणाऱ्यातली लोकं आहेत. मग ते स्वतःच्या जातीला वर आलेले दाखवतील कसे? इथं आमचं मत इथपासून सुरुवात आहे. काम करणारा पारदर्शी आहे का?
पण असं होईल ना की जर जातीनिहाय जनगणना झाली तर शासनाला नवीन पॉलिसी मागास असले मागास असलेल्या जातींना पुढे आणण्यासाठी करावं लागेल ना, मग त्याचा फायदा होईलच की.
हां, करावी लागेल. मग मागास, अहो नाही नाही मागास आणलेलं जे ॲक्च्युली मागास आहे, एखाद्याचे वडील जर रेल्वेमध्ये कामाला असतील तर त्याला तुम्ही कायम आर्थिक देणार का? म्हणजे रेल्वेमध्ये काम करणारा मनुष्य कुठल्या तुमच्या म्हणण्यानुसार दलित जातीतला असेल आणि त्याला सवलतीनुसार रेल्वेमध्ये जर त्याच्या वडिलांना, एक मिनिट, त्याच्या वडिलांना कन्सेशन मिळालं, त्याच्या रेल्वे रेल्वेमध्ये राखीव जागा मिळाली सरकारी जागामध्ये, की त्याचा पगार पन्नास हजार होतो.
पण याचा फायदा तर जाती आणि
आणि इथे दुकानात काम करणारा मनुष्य कुठल्याही जातीचा असू दे तो वीस हजार कमवतो. क आणि वीस हजारवाल्याला सुद्धा कॉलेजच्या त्याच्या मुलांना कॉलेजच्या फी करता दहा हजार भरायला लागतात आणि पन्नास हजारवाला मात्र पाचशे रुपये भरतो.
म्हणजे याचा फायदा होणार नाही असं वाटतं तुम्हाला?
फायदा आमच्याकडची लोकं गैरफायदाच घेतात.
चुकीचा फायदा होणार आहे त्यामुळे.
तो लोकांचे स्वाभिमान, लोकांना पहिले लोकांचं प्रबोधन करा. सगळ्यात महत्त्वाचं लोकांचं प्रबोधन केलं तर, आणि लोकांना स्वाभिमान शिकवा.
चालेल
आणि जी लोकं कमी याच्यातली आहेत त्यांना असं वाटतं की आम्ही कमी संख्येतली आहेत, आमच्यावर अन्याय होतो आहे म्हणून आम्हाला एकत्र यायला पाहिजे, तर अशा लोकांना बोलण्याकरता वाव देण्याकरता म्हणून त्यांना पुढं आणा
चालेल.
तर उपयोग आहे. नाही तर या जातीने पुढे भांडणच होणार. किंवा राजकारणातले जे कोण वरिष्ठ लोकं आहेत कुठल्याही पक्षातले, ते स्वतःला मताकरता त्या जातगणनेचा वापर करून घेणार. त्या धर्माची इतकी लोकं आहेत, तुमच्या जातीची इतकी लोकं आहेत, मग तिथं मी हा बसवला पाहिजे, कशा करता? एखादा कार्यकर्ता निवडून आणा. ज्या वेळेला इथं कार्यकर्ता म्हणून धंगेकर निवडून आला होता, पुढे तो फेल झाला राजकारणी, हा भाग सोडून द्या, पण कार्यकर्ता म्हणून त्याला इथं निवडून दिला गेला.
कुठली जात न बघता त्याप्रमाणे तुम्ही कार्यकर्ते जर निर्माण केले आणि कार्यकर्ते जर निवडून आणायचे म्हटले तर तुम्हाला जातीचा क्रायटेरिया कशाला पाहिजे? पण होणार नाही ते, कारण का आमच्या बी जे पी सकट सगळ्या जेवढे जेवढे राजकारणात मर्ज झालेले आहेत, राजकारणात इन्व्हॉल्व आहेत, ते सगळे लोक या जातीयतेचा फायदा घेणार आणि त्याचा तो गैरफायदाच घेणार. मुळात आमचे नेतेच नालायक आहेत.
पुण्यातील नागरिकांच्या जातीय जनगणनेवर प्रतिक्रिया पाहिल्या. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत सब शेअर करा आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.